नमस्कार, आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज. प्रत्येक पाऊल दक्षतेचं. सतर्क प्रेक्षक हो, आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूजचा विशेष अपडेट. थकीत कर वसुलीसाठी खातेदारांच्या घरासमोर ढोल ताशा वाजवून केली एका दिवसामध्ये 3.5 लाखाची वसुली. विहे, दिनांक 25, ग्रामपंचायत विहे येथील प्रशासक RK Gaikwad यांच्या मार्गदर्शनाखाली विहे येथील थकबाकीदार खातेदारांच्या घरासमोर ढोल ताशा वाजवून व्हिडिओ शूटिंग करून व नळ कनेक्शन तोडणीची कारवाई करण्यात आली आणि यास थकबाकीदार विहे ग्रामस्थांनी देखील थकबाकी भरून सहकार्य केले. दिनांक 25 फेब्रुवारी मंगळवार रोजी एकाच दिवशी रक्कम रुपये 3,75,000ची वसुली करण्यात आली, तर थकबाकी खातेदारांची 11 नळ कनेक्शन्स तोडण्यात देखील आली. या मोहिमेसाठी ग्रामपंचायत अधिकारी AD पुजारी, ग्रामपंचायत कर्मचारी सतीश ठोंबरेसह पंचायत समिती पाटण येथील विस्तार अधिकारी अरुण कुंभार, पंकज हलकंदर, रमेश आहेर, संजय सोनवले व ग्रामपंचायत अधिकारी प्रमोद ठोकी, सुजाता पवार, रेखा क्षीरसागर, शीतल खोकले, जया नलवडे व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी देखील या मोहिमेत सहभाग दर्शविला होता. याबाबत सविस्तर माहिती अशी की विहे ग्रामपंचायतीने सलग 8 दिवस ध्वनी प्रक्षेपणातून गावातून दवंडी देण्यात आली होती. मात्र त्यानंतर या मोहिमेला सुरुवात करण्यात आली. यापुढेही जे थकबाकीदार सहकार्य करणार नाहीत त्यांची जंगम मालमत्ता जप्त करून कारवाई करण्यात येईल. तरी सर्व खातेदारांनी वेळेत आपली कर वसुली भरून ग्रामपंचायतीला सहकार्य करावे व आपणावरील कटू कारवाई टाळावे असे प्रशासक विहे यांचे मार्फत आवाहन देखील करण्यात आले आहे. संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया न्यूज कराड तालुका प्रतिनिधी योगेश हिरवेसह सतर्क इंडिया न्यूज संतोषी जगदाळे. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचंच.